केली माहिती फक्त नंतर उद्या बोलतो मी समाधानी नाही समाधानीचा विषय नाही आम्ही सगळ्यांवर भरोसा आम्ही मुख्यमंत्री साहेबांवर तपास यंत्रणेवर आम्ही विश्वास देतोय फक्त काय आहे की आमच्या भावना आहेत जनसामान्यांच्या की लवकरात लवकर हे सगळं झालं पाहिजे त्या दिशेनं ते करतायत काम सगळं आणि तशी आम्हाला उद्या माहिती भेटल ते आम्ही तुम्हाला सांगू अधिकाऱ्यांनी बोलवलं होतं का तुम्ही स्वतःहून आलो स्वतःहून आलो होतो कुठपर्यंत काय चाललंय ते बघण्यासाठी भेट झाली ते काय म्हणाले गुजर साहेबांना भेटलो आम्ही एक जास्त काही वेळ तुमच्या सोबतच त्याच्यामुळे जास्त काही नाही उद्या माहिती त्यांच्या पत्नी आहेत त्या ज्योती जाधव त्यांना अटक केलं नाही त्यांचं चौकशी चालू आहे त्यांची

कराड यांच्या दुसऱ्या पत्नी ज्योती जाधव त्यांची चौकशी एक विषय असा आहे की वाल्मिक कराड याला सह आरोपी करा या संदर्भातली तुमची मागणी आहे आणि पुरवणी जबाब घेतला जाऊ शकतो किंवा तुम्ही तशी विनंती केली अशी माहिती आलेली आहे त्याबद्दलच जर आम्हाला सांगा तेच उद्या माहिती आम्ही सगळी घेतली ना त्याच्यानंतर मग मी बोलतो कारण अर्धवट माहितीला तुम्हाला जर मी बोललो तर मग बोलणं चुकीचं नाही थांबा ना तुमची पोलिसांकडे या सगळ्या सिस्टीम कडे काय मागणी आहे पुरवणी जबाब ते आम्ही उद्या ज्या वेळेस आम्हाला कळल ना सगळं म्हणजे आता त्यांच्यावर पण काही गोष्टी कसं असतंय आपण आता लगेच म्हणलो सगळं की मग सगळं आपल्याला मटेरियल पोहोचू शकत नाही त्यांचा पण आपल्याला विचार करावा लागतो तर त्याच्यामुळं उद्या आम्हाला ज्या सगळी माहिती कळत आज पण मी इथं स्वतःहून आलोय उद्या पण मी तिथे जाणार आहे मला बोललोय उद्या माहिती घेऊन मी तुम्हाला सविस्तर सगळ्यांना बोललो तुम्हाला सगळ्या पत्रकार बंधूंना माहिती आहे मी पहिल्या दिवशी पासून तुमच्या दूर कुठेही गेलेलो नाही तुमच्या समोर आहे आणि जे आहे ज्या गोष्टी आहेत एक गोष्ट आहे की तुम्ही तुमचा आग्रह आहे तुमची विनंती आहे पोलिसांना प्रशासनाला किंवा सह आरोपी करा म्हणून संदर्भात जबाब द्यायला तुम्ही माझी एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना तुम्ही गांभीर्यपूर्वक लक्षात घ्या मी आतापर्यंत असं आता वारंवार जे माझ्या भावाची हत्या झाली त्या भावा भावाच्या हत्येमध्ये जे कोणी कटकारस्थान केले हुँ. जे कोणी सह आरोपी आहेत त्यांना शंभर टक्के शिक्षा झाली पाहिजे मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय आत्ता पण म्हणतोय आणि कधी पण म्हणणार आणि न्याय भेटल्याशिवाय मागे सरकार नाही